Yashaswi udyojak होण्यासाठी फार मोठी यंत्रसामुग्री, गुंतागुंतीची प्रक्रिया ह्यातलं काहीही लागत नाही असं जे माझं मत मी मांडलं, त्याच्यातलंच एक उदाहरण घेते की एक चांगली शिकलेली मध्यमवर्गीय तरुणी आणि तिला अचानक तिचा जॉब सोडावं लागतं, कारण तिच्याकडे घरामध्ये दोन वृद्ध सासू सासरे आणि आई वडील अशी चार वृद्ध मंडळींची जबाबदारी येते. अशा परिस्थितीत न डगमगता तिच्याकडे असलेलं कष्ट करण्याची ताकद, उत्साही स्वभाव, बोलका स्वभाव आणि भारतात उपलब्ध असलेलं कुशल मनुष्यबळ जे पुण्यात, मुंबईत सगळीकडे आहे, त्याचा वापर करून ही तरुणी एक छोटासा व्यवसाय सुरू करते, जो ऑफिसेस म्हणजे कार्यालयं, घरं, इमारती, हॉस्पिटल्स याच्या क्लिनिंगचा. छोटी छोटी कामं घेत लवकरच 3 ते 4 वर्षाच्या अल्पावधीत ती 5 लाखाचा टर्नओव्हर गाठते. ह्या साफसफाईच्या, ज्याला डीप क्लिनिंग म्हणतात, हा आता मोठा व्यवसाय आहे. मोठमोठ्या कंपनीज त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्यवसाय करतायत. पण लक्षात घेतलं पाहिजे की ही गरज वाढत जाणारा हा व्यवसाय आहे आणि ह्याच्यामध्ये अकुशल कामगारांना शिकवून हा व्यवसाय करून घेता येतो. कारण मोठ्या मोठ्या इमारती, मोठी मोठी तंत्रकुशल काम करणारी तरुण मंडळी ज्यांना घरातल्या साफसफाईला अजिबात वेळ नाही, हा गरजेचा एक भाग आहे, एक बाजू आहे. आणि त्याच्यामुळे ह्या अकुशल कामगारांना घेऊन अशा प्रकारचा व्यवसाय तुम्हाला तुमची जेवढी वेळ खर्च करण्याची क्षमता आहे, तुमच्याकडे जेवढा वेळ आणि जेवढी तुमची पैसे कमवण्याची इच्छा, त्यानुसार या व्यवसायाची तुम्ही वाढ करू शकता. आणि ह्यामध्ये कितीही स्पर्धा असली तरी टिकणं शक्य आहे, कारण गरज दुसऱ्या बाजूला वाढतच जाणार आहे. त्यामुळे तुम्ही 5 लाख ते 5 कोटी इतका मोठा पल्ला या इतक्या साध्या व्यवसायात गाठू शकता. आणि त्याचं उदाहरण म्हणजे मी जी सांगितली ती माझ्या ओळखीची तरुणी आहे आणि मी तिचा व्यवसाय वाढत जाताना डोळ्यांनी बघितला आणि अतिशय कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असं हे उदाहरण आहे.